नमस्कार. मुलांना पौष्टिक जेवण कसं भरवायचं हाच अनेक लोकांचा प्रश्न आहे. म्हणूनच मी तुमची आशाताई माहितीच्या पेटाऱ्यातून याचं बरोबर उत्तर घेऊन आले. बरं, लहान मुलं अनेक वेळा जेवण सोडून खेळायला सुरुवात करतात, पण यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. जसजशी मुलं वाढत जातात त्यांची चवीची आणि जेवणाची आवड वाढते. या दरम्यान होऊ शकतं त्यांना काही खाण्याचे पदार्थ आवडतात, काही आवडत नाहीत. तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय. मुलाच्या जेवणात वेगवेगळी ताजी मौसमी फळं आणि भाज्या असाव्यात. यामुळे वेगवेगळ्या जेवणाची त्यांची चव वाढेल. आणि मुलांना पौष्टिक जेवण भरवायचं असेल तर या काही चांगल्या गोष्टी करू शकता. मुलाला शांत, प्रेमळ वातावरणात जेवण भरवा. वेळेकडे लक्ष ठेवा. थोड्या थोड्या वेळाने म्हणजे दर 2 ते 3 तासांनी काहीतरी नक्की खायला द्या. रोजची जेवणाची वेळ एकच असेल ही गोष्ट लक्षात ठेवा. मूल जर जेवताना कुरकुर करत असेल तर जबरदस्तीने भरवू नका. पाकिटबंद पदार्थ खायला देऊ नका. हे आरोग्यासाठी अजिबात चांगले नाहीत. जबरदस्तीने जेवण भरवण्याऐवजी तेच जेवण थोडं थांबून भरवा किंवा काही ताजं बनवून भरवा. ही गोष्ट समजण्याचा प्रयत्न करा की मूल का नाही खाते. कदाचित मुलाची तब्येत ठीक नसेल. दात येण्याच्या दिवसात सुद्धा मुलं जेवायला बघत नाहीत. काही वेळा पोट भरलेलं असलं तर खाण्यापासून ती दूर पळतात. ही गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा. एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, मुलाला थोड्या थोड्या वेळाने पाणी पाजत राहा, पण जेवायच्या ठीक आधी पाणी प्यायला देऊ नका, त्यामुळे पोट भरेल.
मुलांसोबत बोलत राहा. त्यांना गप्पा, गाणी, खेळ यांच्यामध्ये गुंतवून ठेवा. हे खूप गरजेचं आहे. यामुळे मुलांमध्ये जेवणाची आवड निर्माण होते. या गोष्टींमुळे मुलांची जेवणाविषयीची आवड वाढवू शकता. जेवण बनवण्याच्या प्रक्रियेत मुलांना सामील करून घ्या. भरवताना गप्पा मारा. ते जे पदार्थ खात आहेत त्यांचं नावही सांगा. भरवताना कोणतंही गाणं म्हणा, गुणगुणा. यामुळे जेवणाविषयी मुलं उत्साहित राहतील. जेवणाच्या वेळी तुम्ही तुमच्या मुलाशी जेवढं जास्त बोलाल तेवढं जेवणाविषयी मुलं आनंदी राहतील.
लक्षात ठेवा, स्वतःला नेहमी शांत ठेवा आणि मुलाला विविध प्रकारचं जेवण खाऊ घाला. या बाबतीत तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील किंवा मुलाच्या जेवणाच्या सवयीविषयी कोणतीही चिंता असेल तर जवळच्या आरोग्य कर्मचारी किंवा डॉक्टरांना अवश्य भेटा.